माझं सोलापूर न्यूजमध्ये आपल्या सगळ्यांचं स्वागत.
solapur जिल्ह्यामध्ये भूकंपाचे सौम्य धक्के, नागरिकांमध्ये भीतीचे वातावरण. जिल्ह्यात भूकंपाचे सौम्य धक्के जाणवले आहेत. राष्ट्रीय भूकंप विज्ञान केंद्राने ही माहिती जाहीर केली. आज सकाळी अकरा वाजून बावीस मिनिटांनी solapur जिल्ह्यामध्ये भूकंपाचे सौम्य धक्के बसले. या भूकंपाची तीव्रता दोन पॉईंट सहा रिश्टर स्केल इतकी नोंदवण्यात आली आहे. या भूकंपाचा केंद्र जमिनीपासून पाच किलोमीटर खाली होता. सांगोला येथे भूकंपाचे केंद्रबिंदू असल्याचे पुढे आले आहे. याआधी मंगळवारी भारतातील पूर्व भागातील कोलकाता, इम्फाल येथे भूकंपाचे धक्के जाणवले. अठ्ठावीस मार्च रोजी नेपाळमध्ये आलेले भूकंपाचे धक्के बिहारच्या सिलिगुडी आणि आसपासच्या परिसरात बसले. दोन एप्रिल रोजी सिक्कीमच्या नामची येथे तर एक एप्रिलला लेह लडाखमध्ये भूकंपाचे धक्के बसले. राष्ट्रीय भूकंप विज्ञान केंद्राने ही माहिती जाहीर केली आहे. सकाळी अकरा वाजून बावीस मिनिटांनी solapur जिल्ह्यामध्ये भूकंपाचे सौम्य धक्के बसले. भूकंपाची तीव्रता दोन पॉईंट सहा रिश्टर स्केल इतकी नोंदवण्यात आली आहे. तसेच या भूकंपाचे केंद्र जमिनीपासून पाच किलोमीटर खाली असून सांगोला येथे भूकंपाचे केंद्रबिंदू असल्याचं सांगण्यात येत आहे.
माझं सोलापूर न्यूज या youtube चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करायला विसरू नका.